श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा दहावा दिवस आणि अध्याय क्रमांक दहावा. सेवेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नमो नमो जी ओंकारा, श्री गणेश विघ्नहरा, सकल सौख्याच्या दातारा, तूच सिद्धी विनायक. साहित्य कला विद्या देवता, ब्रह्मनंदिनी सरस्वती माता, देव देव साहित्य कला विद्या देवता, ब्रह्मनंदिनी सरस्वती माता, ठेव वरदहस्त माता, वारंवार विनवणी. सद्गुरुनाथा तुला वंदन, तूच तोडसी भवबंधन, ज्ञानामृत तुझ पाचून करसी भक्त कल्याण. तुम्ही श्रोते माय बाप, येऊनी बसता मज समीप, कथा स्फूर्ती आपोआप वाचेवरी ए माझ्या. श्रीपाद वल्लभ प्रथमावतार, द्वितीय नरसिंह स्वामी सुंदर, दत्तात्रयाने जगदोद्धार केला अवतार घेऊन. अवतार कार्य होता पूर्ण, श्री शैल्यास रावती जाऊन, अतिसुरम्य कर्दलीवन निरंजन ते एक. दत्तगुरु तेथे जाऊन राहिले, इकडे कालचक्र फिरले, जन स्वधर्म विसरले, माजला अधर्म स माजला अधर्म सर्वत्र, लोक झाले धर्मभ्रष्ट, धनकांताची झाले इष्ट, विसरून गेले निजदैवत, माजली जगी अभक्ती, मनासारखे वागू लागले, धर्माचरण लोक विसरले, अनेक पंथ फोफावले, नास्तिक भाव दाटला, देवतांचे विस्मरण होईना नीतियुक्त वर्तन, स्वार्थ लोभ अभिमान, दांभिकता माजली, मतमतांतरे वाढली, जनता स्वधर्म विसरली, धर्मांतरे घडू लागली, झाला प्रिय परधर्म, कर्महीन झाले ब्राह्मण, शूद्र हाती पडले ज्ञान, अधर्म आणि अज्ञान जागोजागी पसरला, साधू न राहिले साधू, स्वार्थी सगळेच झाले भोंदू, विसरून गेले हरिगोविंदू, नीच मार्गी लागले, धर्मबंधने मोडून पडली, वर्णसंकरे घडू लागली, नीतिमत्ता लोपली, अधर्म प्रलय झाला. तैवेळी काय झाले, अंतर्ज्ञानी स्वामी जागले, बुडते जन देखविना डोळे, गीतावचन आठवे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जे अभिवचन दिले भक्ता ते आठविताची चित्ता, नारायण प्रभू विश्वरक्षिता, जागला स्वामी अंतरिंग. स्वामी करती मनी विचार, समाधी सोडण्या सत्वर, चला धरू न नरावतार, लोकोद्धरा कारणे. मग समाधी विसर्जून क्षणात उठले तरी भगवान, सोडते झाले कर्दलीवन, आले पुन्हा भूतळी. उत्तर पंथ मार्ग धरला, अनेक तीर्थे वाटेला, लागली ती पाहून लोकाला, बोध उपदेश तो केला. कर्दलीवनातून बाहेर पडले, पाहिले कलकत्ता नगर, काली दर्शनी तोषे अंतर, आले गंगा तटासिंग, पाहते झाले महदरण्य, सुंदर छान ते तपोवन, पुनश समाधी लावून बसले तपा कारणे. एक वृक्ष अतिविशाल, शाखा पल्लव छाया शीतल, मांडी घालून वृक्षतळ, केले स्थान समाधीस.
ब्रह्मानंदी स्वामी रंगले. अनेक ऋतू आले गेले, ऊन थंडी पावसाळे ऋतुचक्रानुसार. दीर्घकाळाचा लोटता वारुळ वाढले स्वामी भोवता, दर्शन नाही घडे आता झाला वारुळ विस्तार. अघटित घडले एके दिनी, लाकूड तोड्या आलावणी, लाकडे तोडावे कारणी करी घेऊन कुऱ्हाड. इकडे तिकडे नजर टाकता विशाल वृक्ष झाला पाहता, म्हणे मनी अमाप आता मिळतील काष्टे अल्पश्रमी. ऐसा करून या विचार सरसर चढला झाडावर, बैठक मांडून फांदीवर निजकार्यास लागला. देवाजीचे नाव घेत सावरली कुऱ्हाड हातात, घाव वेगे घालता क्षणात काष्टे पडू लागली. पाच सात दहा बारा घाव घालता ते भराभरा, वृक्षाखाली जमे पसारा काष्टांचा तो विपुल. घावावरी घाव अनेक घालिता कुऱ्हाड अचानक, गळून पडता तीक्ष्ण एक वारुळावरी कोसळली. कुऱ्हाड वारुळावरी पडली, रुधिरधारा वर उडाली. पाहून लोकोड लाकूड तोड्या खाली मारली उडी तक्षणे. विस्मित झाले त्याचे डोळे, म्हणे अघटित काय घडले. वारुळातून रक्त निघाले, चमत्कार अद्भुत. घाबरून पुढे झाला, वंदन करीत्या वारुळाला हलक्या हाते दूर केला मृत्तिकेचा पसारा. वारुळा मृत्तिका करता दूर, आत पाहिले स्वामी यतीवर. जैसा देवारी सुंदर देव कुणी तो पाहावा. तेजपुंज दिव्यमूर्ती सुवर्णमयी सकलकांती, चंद्रसूर्याचे तेजनेत्री दिगंबर अवधूत. कुऱ्हाड हातीची गळाली, ती उरुस्थळी लागली, रुधिर सांडे भूतळी. जाणीव नसे सद्गुरूंसी, ते मग ते मग्न असती ध्यानात, चित्त रंगले ब्रह्मानंदात. भाव नसे झाला आघात निजंगी तयावेळी. ते दृश्य पाहुणी डोळा लाकूड तोड्या तो घाबरला, दोष देत तो स्वतःला, म्हणे मी पातकी अमंगळ. आता न कळे काय होईल, स्वामींची समाधी उतरेल, शापोनी भस्म करतील का करतील मज क्षमा. ऐसा विचार करीत मनात सन्मुख बैसे जोडून हात, अश्रुपूर दाटला डोळ्यात, क्षमा मागे पुन्हा पुन्हा. भय अंगासी कंप सुटला, घाम सुटला सर्वांगाला, घसा त्याचा कोरडा पडला, सुटला धीर रडतसे. तव समाधी विसर्जित महाराज झाले जागृत, पाहती समोर भक्त रडत, एक सन्मुख आपुल्या. म्हणती का रुदन करतोस, तव दुःख काय सांगा मस, भय चिंता अश्रुपातास काय कारण हे वत्सा. तव धावनी धरले चरण, मागे क्षमा अपराध सांगून, अघोर पातकी मी म्हणून रडे ढसढसा पुन्हा. तव तयासी जवळ घेत काय बोलले स्वामीनाथ, अरे हे तर विधिलिखित दुःखित तू कासया, तू न व्हावी जराही दुःखी, निमित्त तुझ्या लोकसुखी होतील आम्हा लोकाभिमुखी, करण्याकारण झालास. पूर्वजन्मीचे तुझे पुण्य म्हणून घडले तुझे दर्शन, ह्या अवतारी आम्हा लागून पाहणार तू पहिला. कृपा हस्त माथ्यावरी ठेविती म्हणती जा घरी, पुत्र पौत्र सौख्य संसारी लाभशील पुण्यवंता. अभय देऊनी तयास सोडून आपल्या समाधीस उठले विश्वकल्याणास. सद्गुरु स्वामीराज धर्म संस्थापना कारणे पुनरपी झाले अवतार घेणे, गीतावचन पूर्ती कारणे हेतू अवतार कार्याचा. आता येथून पुढत पडती स्वामी चरित्रा येईल भरती, सावध होऊन श्रोते चित्ती गोविंद नाही बसा म्हणे. श्री स्वामी समर्थ महाराज गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.
यानंतर श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. गेल्या दहा दिवसापासून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुलीलामृत या ग्रंथाची दररोज एक अध्याय आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण जप ही सेवा सुरू केलेली आहे. दिवसेंदिवस आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या या लाईव्ह सेवेसाठी प्रतिसाद खूप छान आहे. आपण सर्वजण असेच या सेवेसाठी दररोज सायंकाळी सात वाजता उपस्थित राहा. त्यासोबतच आपल्यासोबत इतरही किमान दहा लोकांना या सेवेत आपण जोडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या सर्वांच्या सा साथीनं आपल्या भारत मातेसाठी आणि आपल्या सर्वांच्या कुटुंबासाठी ही स्वामींची अतिउच्च कोटीची एक सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्या स्वामी सेवेसाठी जर दिला तर निश्चितच स्वामी महाराजांची खूप मोठी सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडणार आहे आणि स्वामी महाराजच आपल्या सर्वांच्या हातून ही सेवा करून घेत आहेत आणि अशीच इथून पुढच्या काळामध्ये अखंडपणे ही सेवा महाराजांनी आपल्या हातून करून घ्यावी आणि ही स्वामी सेवा अशीच आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. आजच्या दिवसात या दहाव्या अध्यायाची जी सेवा झाली आणि एक माळ नामस्मरण झालं ते आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. ज्या जेवढे जास्त स्वामीभक्त, जेवढे जास्त सेवेकरी या सेवेसाठी उपस्थित राहतील तेवढ्या पटीनं तेवढ्या माळा, तेवढा जप स्वामींचा अधिक होणार आहे, तेवढे अधिक त्या अध्यायाचं पठण होणार आहे. त्यामुळे या सेवेसाठी आपण आपणही स्वतः उपस्थित राहायचं आहे, पण आपल्यासोबत एक किमान दहा लोकांना या सेवेत जोडण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. जे स्वामीभक्त या सेवेत उपस्थित राहिले त्यांचे मनापासून आभार आहे आणि झालेली सर्व सेवा स्वामी महाराज माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जे स्वामी भक्त या सेवेसाठी उपस्थित आहेत त्यांनी चॅट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.